ओके, जे आपले कोणी मित्र मैत्रीण असतील, ओके, ज्यांनी बॅच परचेस केलेली आहे, ओके, त्यांनी लेक्चर जॉईन केलं नसेल त्यांना एकदा सांगून द्या, लेक्चर सुरू झालेत म्हणाव, लेक्चर जॉईन करून घ्या. कारण आजच्या ज्या टाईप शेवटच्या दोन टाईप आहेत, ओके, ते अत्यंत महत्वपूर्ण आणि मिरिटचे आहेत. ओके, खूप वेळेस आपल्याला काय झाले पेपरला तिथे विचारले गेलेले आहेत. नमुना क्रमांक तेवीसवा आणि नमुना क्रमांक चोवीसवा हे शेवटचे दोन टाईप आपल्याला इथे शिकायचे आहे. नमुना क्रमांक तेवीस, दोन्ही व्यक्ती स्वतंत्र कामानंतर एकत्रित काम, ओके, व सोडून जाणे असा क्वेश्चन असणार आहे. काय क्वेश्चन आहे बघा. ए हा एक काम दहा दिवसात करतो, बी नावाचा व्यक्ती तेच काम पंधरा दिवसात पूर्ण करतो. दोघांना एक काम सुरू केल्यानंतर काम पूर्ण होण्याच्या पाच दिवस आधी ए काम सोडून गेला तर उर्वरित काम ए बी किती दिवसात पूर्ण करेल असा क्वेश्चन आपल्याला विचारलेला आहे. उर्वरित काम बी किती दिवसात पूर्ण करेल असा क्वेश्चन आपल्यासमोर आहे बघा. ए नावाचा व्यक्ती आहे, बरोबर, ए नावाचा व्यक्ती ते काम दहा दिवसात पूर्ण करतो. बी नावाचा व्यक्ती तेच काम पंधरा दिवसामध्ये पूर्ण करतो. आता काय झालंय, दोघांना एकत्र येऊन काम करायचं आहे, दोघांना एकत्र येऊन काम करायचं आहे. काम सुरू झालेलं आहे, काम संपण्याला पाच दिवस लागले, काम संपण्याला पाच दिवस लागणार आहे, पाच दिवस काम संपण्याला, आणि हे काय झाला सोडून निघून गेला. तर राहिलेलं जे काम आहे ते काम बी किती दिवसात पूर्ण करील असा क्वेश्चन आपल्याला विचारलेला आहे. ओके, बघूया, ट्राय करून बघा, सुटलं तर आहे, नाही सुटलं तर मी आहे, टेन्शन घ्यायचं काम नाही. एकदा जना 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 सगळे ट्राय करून बघा. ओके, काही टेन्शन घेऊ नका, एकदम सुंदर क्वेश्चन आहे, एकदम सोपा क्वेश्चन आहे, सगळ्यांसाठी उपयोगी पडता मावशी, एकदम सोपा क्वेश्चन आहे, अजिबात गडबड करायची नाही. यासाठी एक फॉर्म्युला वापरायचा. ओके, सूत्र आपण तयार केलंय, एक्स अधिक झेड भागाकारामध्ये एक्स अधिक वाय गुणाकारामध्ये वाय, हे सूत्र आपल्याला इथे वापरायचं आहे. आता इथे एक्स म्हणजे काय, इथे एक्स म्हणजे एक्स म्हणजे जो व्यक्ती काम सोडून गेलाय त्याचे सुरुवातीचे एकूण काम दिवस. एक्स म्हणजे जो व्यक्ती काम सोडून गेला, जो व्यक्ती काम सोडून गेला, काम सोडून गेला त्याचे सुरुवातीचे एकूण दिवस, सोडून गेला त्याचे एकूण दिवस म्हणा, त्याचे एकूण दिवस बघा जमल, एकूण दिवस. एक्स ची कार्यक्रम संपला. इथे वाय म्हणजे काय, इथे वाय म्हणजे दुसऱ्या व्यक्तीचे कामाचे एकूण दिवस, दुसऱ्या व्यक्तीचे कामाचे एकूण दिवस म्हणजे ज्याला काम पूर्ण करायचं राहिलेलं त्याचे व्यक्तीचे काम दिवस. आणि झेड म्हणजे उर्वरित काम दिवस. उर्वरित काम दिवस किती आहे? पाच दिवस. झेड म्हणजे उर्वरित काम दिवस. संपला विषय, बस एवढं लक्षात ठेवायचंय. उर्वरित काम दिवस आणि सोडवा, सोडवा उर्वरित काम दिवस हे प्लस या गुणाकार नाहीये. सोडवा, शंभर टक्के खात्री सगळ्यांनी या प्रश्नाचं उत्तर जमल. आता एक्स अधिक झेड, एक्स म्हणजे जो व्यक्ती काम सोडून गेला त्याचे एकूण दिवस. काम सोडून गेलेला कोणी? ए नावाचा व्यक्ती काम सोडून गेलाय, म्हणजे एक्स ची व्हॅल्यू किती भेटली आपल्याला? ए नावाच्या व्यक्तीचे कामाचे दिवस दहा आहे. ए नावाच्या व्यक्तीचे कामाचे दिवस दहा आहे. ए व्यक्ती काय झालाय? ए काम सोडून गेला, एक्स म्हणजे त्याची व्हॅल्यू. वाय म्हणजे काय? जो व्यक्ती काम पूर्ण करणार आहे म्हणजे दुसरा व्यक्ती, त्याचे कामाचे एकूण दिवस. मग दुसऱ्या व्यक्तीचे कामाचे दिवस किती आहे? पंधरा. वाय ची किंमत किती आली? पंधरा दिवस. झेड म्हणजे काय? उर्वरित कामाचे दिवस. उर्वरित म्हणजे हे पाच दिवस आधीच तो निघून गेला ना, म्हणून हे पाच दिवस उर्वरित कामाचे दिवस, पाच दिवस. बस सूत्रात किमती टाका. दहा अधिक पंधरा भागाकारामध्ये, सॉरी दहा अधिक पाच, झेडची व्हॅल्यू पाच ना, पाच भागाकारात दहा अधिक पंधरा गुणाकारामध्ये वायची व्हॅल्यू किती आहे? पंधरा. सोडवा, काढा उत्तर. अठरा बारा सोळा की नऊ, अठरा बारा सोळा की नऊ. दहा अधिक पंधरा अंशाला आले पंधरा, छेदाला दहा अधिक पंधरा पंचवीस, गुणाकारात पंधरा. पाचने भाग द्या, पाचने भाग द्या, पाच पाच पंचवीस, पाच त्रिक पंधरा, पाच एके पाच, पाच त्रिक पंधरा, तीन त्रिक नऊ. आता कसं, आता कसं नऊ दिवस. ओके, जमल सर्वांना? यस या नो? सर्वांना जमेल पुरव? यस या नो? एकदा भरा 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 सांगून द्या. सर्वांना जमेल? यस या नो?
ओके, एक्स अधिक झेड भागाकारात एक्स अधिक वाय गुणाकारात वाय. मांडणी तर तुम्हाला डायरेक्ट लिहून दिली मावशी. एक्स म्हणजे जो व्यक्ती काम सोडून गेला त्याचे एकूण दिवस. काम सोडून जाणारा कोण आहे? ए काम सोडून गेला, याच्या कामाचे एकूण दिवस किती? दहा. एक्स ची किंमत आली दहा. वाय म्हणजे दुसऱ्या व्यक्तीचे कामाचे दिवस. दुसरा व्यक्ती म्हणजे जो काम पूर्ण करणार तो. काम पूर्ण कोण करणार आहे? बी. बीच्या कामाचे दिवस किती? पंधरा. वाय ची व्हॅल्यू पंधरा आली. झेड म्हणजे उर्वरित कामाचे दिवस. पाच दिवस आधीच काम सोडून गेला म्हणजे पाच दिवस उरले, उर्वरित कामाचे दिवस पाच. एक्स अधिक झेड. ओके, हो राहून घेऊ, काही टेन्शन नाही. ओके, एक्स ते क्वेश्चन टाईप करताना चुकलेले होते ना, उद्या चेक करून आणतो, उद्या आधी ते घेऊन टाकतो. एक्स अधिक झेड भागाकारात एक्स अधिक वाय गुणाकारात वाय. ओके, फक्त सूत्रात किमती टाकायचे, बस, काहीच करायचं नाही, संपला विषय. जमल मावशी? होय मान्य, परत सांगावली तावडी. ओके शीतलताई. ओके, पॉइंट मध्ये कसं येईल मावशे? गायत्री जमल आता? ओके, ए Gayatri Tawde, clear? Okay done, जायचं पुढे. ओके, आता मी जर असं म्हटलं असतं बी काम सोडून गेला, असं म्हटलं असतं बी काम सोडून गेला, तर माझी एक्स ची व्हॅल्यू पंधरा आली असती. पोराओ, जो व्यक्ती काम सोडून गेला त्याचा कामाचे दिवस एक्स आहे. जर बी काम सोडून गेला, बी काम सोडून गेला तर कामाचे दिवस पंधरा होईल आणि वाय ची व्हॅल्यू दहा होईल. हे पण महत्वाचं आहे. त्याचबरोबर काम जो सोडून गेला त्याची व्हॅल्यू एक्स आहे, कंपल्सरी याची व्हॅल्यू येईल का? नाही. जो काम सोडून गेला त्याची व्हॅल्यू एक्स असते. ओके, क्वेश्चन दुसरा. ए हा एक काम वीस दिवसात करतो, बी तेच काम तीस दिवसात करतो. ओके, दोघांनी काम सुरू केल्यानंतर काम पूर्ण होण्याच्या पाच दिवस आधी ए काम सोडून गेला तर उर्वरित काम किती दिवसात पूर्ण होईल? उर्वरित काम बी किती दिवसात पूर्ण करेल असं घ्या. बी किती दिवसात पूर्ण करेल? आता तिथे दोघच व्यक्ती म्हणून किती दिवसात पूर्ण होईल असं वापरलं जातं. ओके, चला जरा. ओके, काहीच करायचं नाही मावशी, हे पाठ करून ठेवायचं आणि त्या किमती याच्यात वापरायच्या बस. काय सूत्र तुमचं? एक्स अधिक झेड भागाकारात एक्स अधिक वाय गुणाकारामध्ये वाय. मिरिट लेवलचे क्वेश्चन आहे. टीसीएस आयपीएस पॅटर्न नुसार हे क्वेश्चन जास्त विचारले जातात. ओके, मग टीसीएस ची तुमची तलाठी असू द्या, ओके, त्यानंतर सरळ सेवा ची कोणती एक्झाम असू, झेडपीची, त्यानंतर शिक्षक भरती असू दे, ओके, रेल्वेचे असू दे, असे क्वेश्चन रेल्वेला एस एस सी जीडी ला सुद्धा जास्त येतात. पोलीस भरतीला आला, ज्याला जमला तो सिलेक्ट, कारण पोलीस भरतीला हे मेरिटचा क्वेश्चन असतो. राईट. अरे पठ्याव, क्या बात है. बऱ्याच लेकरांचं उत्तर याचा ऑप्शन क्रमांक एक आलंय पंधरा. बऱ्याच लेकरांचं उत्तर आलंय. एक म्हणजे जो व्यक्ती काम सोडून गेला त्याच काम सोडून जाणार ए, त्याची व्हॅल्यू वीस आहे, अधिक झेड म्हणजे बाकी कामाचे दिवस पाच आहे, छेदाला वीस अधिक वाय म्हणजे ज्याला काम पूर्ण करायचंय तो तीस, गुणाकारात ज्याला काम पूर्ण करायचंय तो तीस. ओके, ह्यो तीस आणि हा तीस कट होणार नाही कारण इथं प्लस आहे, आधी ते सोडून घ्या. अंशाला पंचवीस, छेदाला पन्नास, गुणाकारात तीस. शून्य शून्य कॅन्सल झाले, पाचा पाचा पंचवीस झाले, पाच त्रिक पंधरा झाले. बस एवढंच करायचं आहे, पाच त्रिक पंधरा, बस एवढंच करायचं आहे. जमलं भावड्या? पाच त्रिक पंधरा. अ मन माय, ओके, क्या बात है. नेक्स्ट क्वेश्चन, या टाईपचा शेवटचा क्वेश्चन आणि मग पुढल्या टाईप कडे जायचं. ए हा एक काम तीस दिवसात करतो, बी तेच काम चाळीस दिवसात पूर्ण करतो. दोघांना काम सुरू केल्यानंतर काम पूर्ण होण्याच्या दहा दिवस आधी हे काम सोडून निघून गेला तर उर्वरित काम किती दिवसात पूर्ण होईल बीला? जमलं की वर माझ्या वाघावानी वाघिणी. चला जरा, उर्वरित काम किती दिवसात पूर्ण होईल बीला? सोडवा आता याला. या टाईपचा शेवटचा क्वेश्चन. चला झना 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 झना, सगळ्याला जमल. अरे पठ्य स्पीड मध्ये. बावीस पूर्णांक अपूर्णांकात सहा छेदाला सात, बारा पॉईंट आठ, बावीस पॉईंट आठ, एकशे पंचवीस पॉईंट आठ. झान झान मध्ये उत्तर आलं पाहिजे बरोबर, झान झान मध्ये. चिल्लर क्वेश्चन आहे लेकरांनो, चिल्लर चिल्लर. हे काम सोडून निघून गेलाय, जो काम सोडून निघून गेला त्याची व्हॅल्यू एक्स अधिक जेवढे कामाचे दिवस बाकी होते ते झेड, छेदाला एक्स अधिक ज्याला काम पूर्ण करायचं तो वाय, गुणाकारामध्ये ज्याला काम पूर्ण करायचं तो वाय. हे तुमचं सूत्र.
ओके, एक्स ज्याला काम ज्यानं काम सोडलं तो तीस अधिक झेड दहा दिवस आधी सोडून गेला छेदाला तीस अधिक वायला पूर्ण करायचं आहे ते चाळीस दिवस, गुणाकारात त्याला पूर्ण करायचे ते चाळीस दिवस. ओके, अंशाची बेरीज झाली चाळीस, छेदाची बेरीज झाली सत्तर, गुणाकारात आले चाळीस. शून्याचा शून्याचा झाला मर्डर, अंशाचा गुणाकार करून घेतला, चार चौक सोळा, वरचा शून्य एकशे साठ, छेदाला आले सात. एकशे साठ ला साताना भाग द्यायचा आहे, साताच्या पाड्यात सोळा नाहीये, त्याच्या माग संख्या घेतली, सात दुने चौदा, दोन आले, सात दुने चौदा. आता सोळातून चौदा गेले, दोन शिल्लक राहिले, वीस झाले. साताच्या पाड्यात एकतर चौदा आहे, डायरेक्ट एकवीसशे वीस नाहीये, परत सात दुने चौदा, वीसातून चौदा गेले, सहा राहिले, अंशाला सहा लिहिले, भाग सातानं दिला म्हणून छेदाला सात लिहिले, संपला विषय. भावड्या बावीस पूर्णांक सहा छेदाला सात. आलं का रे बाबडे? अय पराव जमलं का रे टाईप सगळ्यांना? आता पराव जमलं सगळ्याला? येस या नो? लेक्चर सुरू व्हायच्या वेळेतच येत चला. जमलं बरं? बावीस पूर्णांक सहा छेदाला सात, राईट, ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच बावीस, राईट. जायचं मोर, जायचं मोर. बावीस पॉईंट आठ पण येतं का याचं उत्तर? बावीस पूर्णांक सहा छेदाला सात सोडवा बरं. बावीस पॉईंट सहा राहिले, साती आठी छप्पन्न, साती आठी छप्पन्न, चार राहिले, सात एक सात चौदा, सात सात पाच पस्तीस, पाच राहिले, सात सती एकोणपन्नास. बावीस पॉईंट आठ पण येतं बघा. ऑप्शन टाकताना गडबड झाली, दोघांची व्हॅल्यू एकच आहे, या दोघांची व्हॅल्यू एकच आहे, दोघांची व्हॅल्यू एकच आहे. ओके, पुढे नमुना क्रमांक चोवीस. तीन व्यक्तींचे एकत्रित काम दिले तर तिघांचे मिळून काम काढा. होय, क्वेश्चनला झांकी बँकिया. पहिलाच क्वेश्चन एमपीएससी ला आलेला आहे, पहिलाच क्वेश्चन एमपीएससी ला आलेला आहे. काय बघा, ए हा व्यक्ती एक काम वीस दिवसात करतो, बी तेच काम पंचवीस दिवसात करतो, सी तेच काम तीस दिवसात पूर्ण करतो. तिघे मिळून ते काम करण्याचा प्रयत्न करतात, परंतु पहिले चार दिवस ए काम करतो व हे सोडून निघून जातो. तर उरलेले काम बी व सी वाटून घेतात. तर सी त्याच्या वाट्याचे काम किती दिवसात करेल? क्वेश्चन नीट समजून घ्या. ए नावाचा जो व्यक्ती आहे तो त्याचं काम वीस दिवसात संपवतो. बी नावाचा जो व्यक्ती आहे तो त्याचं काम पंचवीस दिवसात संपवतो आणि सी नावाचा जो व्यक्ती आहे तो त्याचं काम तीस दिवसात संपवतो. एकच काम आहे, एकच काम आहे. ए वीस दिवसात पूर्ण करतो, तेच काम बी पंचवीस दिवसात पूर्ण करतो, तेच काम सी तीस दिवसात पूर्ण करतो. पण या तिघांनी ठरवलं या कामाला लवकर उरकायचं, म्हणून हे तिघ एकत्र आले. हे तिघ एकत्र आले हे काम करण्यासाठी एकत्र आले. एकत्र आल्यानंतर या तिघांनी चार दिवस काम केले, काम केले. ये निघून गेला, ये निघून गेला, ओके, ये निघून गेला. या दोघांनी ठरवलं आता उरलेलं काम आपल्याला करायचं आहे. ओके, उरलेलं काम आपल्याला करायचंय, ते काम हे दोघं वाटून घेतात. उरलेल्या कामापैकी पन्नास टक्के काम बी करणार आणि उरलेल्या कामापैकी पन्नास टक्के काम सी करणार. मग सीच्या वाट्याला जे उरलेलं पन्नास टक्के काम आलेलं आहे तो सी किती दिवसात पूर्ण करेल असा क्वेश्चन आहे. किती दिवसात पूर्ण करेल, हाय का नाही झांकी बँकी क्वेश्चन. किती दिवसात पूर्ण करेल असा क्वेश्चन. क्वेश्चन सर्वांना समजला? क्वेश्चन सर्वांना समजला? कोणताही सूत्र वापरायचं नाही बरोबर. एमपीएससी ला विचारला हा क्वेश्चन आहे म्हणजे सरळ सेवेला लवकरच पीसीएस आयपीएस विचारू शकतो. क्वेश्चन सर्वांना समजला? ओके, सोडवायचं कसं? सोडवा. कोणताही काही करत बसू नका, ना लसावी ना सूत्र ना मित्र, काहीच नाही. एकदम सरळ साधी पद्धत तुम्हाला सांगतो. ओके, सोडवा. टप्पा पहिला, प्रथम काय करायचंय, चार दिवस याने काम केलंय, चार दिवस याचे काम काढून घ्या, याचे काम काढा. चार दिवस याचे काम काढा टक्केवारीमध्ये, चार दिवस याचे काम काढा टक्केवारीमध्ये. कशात काढायचे? टक्केवारीमध्ये. द्या लक्ष. ये हा वीस दिवसात, ये हा वीस दिवसात शंभर टक्के काम करतो, बरोबर? वीस दिवसात तो सगळं काम संपितो, तर चार दिवसामध्ये किती टक्के काम करेल? चार दिवसात एकशे टक्के काम करेल, तिरका गुणाकार. चार गुणाकारामध्ये शंभर भागाकारात वीस, भाग देऊन टाका, शून्य शून्य कट झाला, बे एक बे, बे दुने चार, बे पंच सॉरी दहा दुने किती वीस. येणे किती टक्के काम संपवलं बरं? येणे किती टक्के काम संपवलंय? वीस टक्के काम संपवलं. इथपर्यंत सगळ्याच्या लक्षात आलं? येस या नो? येणे वीस टक्के काम संपवलेलं आहे, इथपर्यंत सर्वांच्या लक्षात आलं? येस या नो?
येणे वीस टक्के काम संपवलं, इथपर्यंत सगळ्यांच्या लक्षात आलं. काय केलं, याच्या चार दिवसाचे काम टक्केवारीत काढून घेतले. वीस बरोबर शंभर टक्के, वीस दिवसात तो शंभर टक्के काम करतो, तर चार दिवसात तो एकशे टक्के काम करतो. मग चार गुणाकारात शंभर भागाकारात वीस, तिरका गुणाकार केला, वीस टक्के उत्तर आलेलं आहे. चार गुणाकारात शंभर भागाकारात किती, वीस, वीस टक्के उत्तर आलं. आता पुढे पुढे काय म्हटलंय, बीला आणि सीला ते अर्ध अर्ध वाटून द्यायचंय. मग सीच्या वाट्याला आलेलं काम काढायचं. टप्पा दुसरा, सीच्या वाट्याचं काम काढा, सीच्या वाट्याचं काम काढा. आता मला सांग, शंभर टक्के कामापैकी शंभर टक्के कामापैकी येणे वीस टक्के काम केले तर राहिलेले काम किती टक्के, ऐंशी टक्के. राहिलेले काम किती टक्के, ऐंशी टक्के. शंभर टक्के कामापैकी वीस टक्के काम येणे केले, राहिलेले काम ऐंशी टक्के. किती टक्के, ऐंशी टक्के. ऐंशी टक्के काम दोघांमध्ये वाटून घ्यायचे. ऐंशी भागाकारात वीस दोन दोघांमध्ये वाटायचे, बरोबर चाळीस टक्के काम आलंय सीच्या वाट्याला. चाळीस टक्के काम किती आलंय सीच्या वाट्याला. चाळीस टक्के काम कुठं आलंय भावड्या, सीच्या वाट्याला आलेलं आहे. टप्पा तिसरा आणि शेवटचा तिरका गुणाकाराचा. चाळीस टक्के काम सी किती दिवसात करेल, सी किती दिवसात करेल, करा तिरका गुणाकार सी सोबत. सी ने शंभर टक्के काम शंभर टक्के काम तीस दिवसात पूर्ण केलं तर चाळीस टक्के काम एक दिवसात पूर्ण करेल. तिरका गुणाकार करायचा, चाळीस गुणाकारामध्ये तीस भागाकारात शंभर, संपला विषय. सोडवा ओय पुराव सोडवा. एमपीएससी नाही भाऊ, राज्यसेवा, राज्यसेवेला ऐंशी सी सॅटला ऐंशी प्रश्न दोनशे मार्कांसाठी असतात. ओके, म्हणजे एक प्रश्न दोन पॉईंट पाच गुणांसाठी असतो. नाही भावड्या, हीच पद्धत करावी लागेल तुम्हाला. शॉर्टकट आहे बाबड्या, हे मोठी पद्धत नाहीच ही भाऊवा, मोठी पद्धत नाहीच ही. तोंडी करतोय फक्त एवढं दोनच करायचंय, काय लेट बसतो. हे गणित तुम्हाला समजून सांगितलंय, एवढ्याच तीन टप्पे याला हे गणित समजून सांगितलंय तुम्हाला, ही सोडणे सोडवण्याची पद्धत नाहीये. ओके, शून्याचा शून्याचा मर्डर झाला, चार त्रिक बारा याचं योग्य उत्तर आलेलं आहे. संपला विषय भावड्या. कस सोडवलं नजरेत घालून घ्या. याचे चार दिवसाचे काम काढून घ्यायचे. वीस बरोबर शंभर, चार बरोबर एक्स, चार गुणाकारात शंभर भागाकारात वीस बरोबर वीस टक्के. परमेश्वर मी तेच सांगू राहील तुम्हाला, बजू बजू हेच शॉर्टकट समजायचं. ओके, वीस टक्के, शंभर मधून वीस गेले ऐंशी, किती ऐंशी. टप्पा दुसरा, सीच्या वाट्याला काम आलेलं ऐंशी भागाकारात दोन चाळीस. टप्पा तिसरा, चाळीसचे काम सी किती दिवसात करेल? तिरका गुणाकार. Okay, next question. ए हा एक काम चाळीस दिवसात पूर्ण करतो, बी तेच काम पन्नास दिवसात पूर्ण करतो, सी तेच काम साठ दिवसात पूर्ण करतो. जर दोघे मिळून ते काम करण्याचा प्रयत्न करत असेल, परंतु पहिले चार दिवस एने काम केले असेल व राहिलेले काम बी आणि सी वाटून घेत असेल, तर सी त्याच्या वाट्याचे काम किती दिवसात करेल? लगे रहो मुन्नाभाई. सोडवा. सी त्याच्या वाट्याला आलेले काम किती दिवसात पूर्ण करेल? क्वेश्चन सोपा आहे, गडबड करायची नाही. नव्वद, पंचेचाळीस, सत्तावीस, साठ हा क्वेश्चन सर्वांना जमला पाहिजे. बघूयात कोण सोडवत. शेवटचा टाईप आहे रोना, शेवटचा टाईप मेरिटचाच असतो बाबडे. एमपीएससीचा क्वेश्चन आहे की लका. बघूयात कोण सोडवत. गडबड करायची नाही भावडे, अजिबात गडबड करायची नाही. एकदम सरळ क्वेश्चन आहे. ये हा शंभर टक्के काम चाळीस दिवसात करतो, तर एक्स टक्के काम चार दिवसात करेल. तिरका गुणाकार, शंभर गुणाकारात चार भागाकारात चाळीस टक्के, शून्य शून्य कट, चार चार कट, दहा टक्के. शंभर मधून दहा टक्के काम गेलं, नव्वद टक्के काम शिल्लक राहिलं. नव्वद भागाकारात दोन बरोबर पंचेचाळीस टक्के काम सीच्या वाट्याला आलेलं आहे. सी हा शंभर टक्के काम किती दिवसात करतोय? साठ दिवसात करतो, तर पंचेचाळीस टक्के काम एक्स दिवसात करेल. करा तिरका गुणाकार, संपला विषय. पंचेचाळीस गुणाकारात साठ भागाकारात शंभर, ए मामू शून्य शून्य कट झाला, पाच दुने दहा, पाच नम पंचेचाळीस, बे त्रिक सहा, नऊ त्रिक सत्तावीस. एवढंच करायचंय बाबड्या, पण त्यासाठी तुला प्रॅक्टिस करावं लागेल.
एवढेच करायचंय तुला पेपरमध्ये, तीस सेकंद लय झाले पेपरमध्ये, एवढंच करायचंय भावडे. सत्तावीस आलं सर्वांचं, येस या नो? ओके, तर एवढे दोनच, म्हणजे एक क्वेश्चन आपल्याला हा पेपरमध्ये भेटला एमपीएससीच्या, आणि तोच क्वेश्चन इथे आपण काय केलाय, किमती वाढून घेतलेला आहे. बघा वीस, पंचवीस आणि तीस, चाळीस, पन्नास आणि साठ किमती डबल केलेल्या आहेत. हा क्वेश्चन मनाने आपण तयार करून घेतला होता. ओके, पोलीस भरती, सरळ सेवा किंवा रेल्वेला हा क्वेश्चन अजून विचारलेला नाहीये, पण भविष्यात विचारला जाऊ शकतो. ओके, अशा पद्धतीने तुमचा जो काळ, काम आणि कार्य नावाचा जो गणिताचा टॉपिक होता त्या टॉपिकच्या तेवीस नमुन्यासहित पूर्ण चॅप्टर the end केलेला आहे. ओके, कसं सोडवलं परत एकदा पाहून घ्या. पंचेचाळीस पर्यंत आली. शंभर टक्के काम साठ दिवसात सी पूर्ण करतो, तर पंचेचाळीस टक्के काम एक दिवसात करेल, तिरका गुणाकार. ओके, मनान दिले कसं मावशे, आता ते मी मनान तयार केला, मग सोडवला, मग तुमच्या पीपी टाकला, असं दिलं चुकल की डायरेक्ट. ओके, तावडे गायत्री ताई कंटेंट मध्ये जायचं नवीन लेक्चर सिरीज मध्ये, आणि तिथं बेरीज, गुणाकार, भागाकार आणि वजाबाकी हा पॉइंट आहे, तो व्हिडिओ बघून घ्यायचा मावशी. ओके, एकदा. ओके, उद्या नळ आणि टाकी नावाचा टॉपिक सुरू होईल, बेसिक पासून टॉपिक सुरू होईल. जे लेकरं उद्यापासून असतील त्यांना शेवटपर्यंत, म्हणजे शेवटचे असे जे टाईप येतात ते समजतील. ओके, आपण बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत घेत असतो. ओके, त्यामुळे सुरुवातीपासून सुरुवात करायची. ओके, तर चला भेटूया उद्याच्या लेक्चर, संध्याकाळच्या लेक्चरमध्ये आठ वाजता. आठचं लेक्चर आपलं जीकेचं असणार. ओके, सुंदर क्वेश्चन सहित. ओके, ज्या लेकरांना T C S I P S pattern नुसार पेपर द्यायचे टीसीएस आयपीएस चे, त्यांनी ते संध्याकाळचे जीकेस लेक्चर करत चला, पोलीस भरती भरती सगळं. ओके, चला तर सगळे झालेत भावडे, एकदा चेक कर, सगळे टाईप झालेले आहेत, तेवीसच्या तेवीस टाईप एंड करून टाकलेले आहे. Okay, thank you so much, bye bye, take care.